कावेरी सीड्स हनी.
टाकत नाही औषध नाही. पूर्ण फाटत नाही.
नाही फाटत.
चार वाजता तरी फाटणार नाही.
ते दोन पैसे पडले.
अशी
आणायचं का योगा?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी लहू पाटील कावेरी सीड्स कंपनीमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण कावेरी सीड्सची संकरित व्हरायटी हनी नावाची जी खरबूजमधली एक व्हरायटी आहे त्या प्लॉट पाहण्यासाठी आपण ढोकरी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या गावामध्ये आलेलो आहेत. आपले जे शेतकरी बंधू आहेत त्यांची आपण मुलाखत घेणार आहे. त्याआधी या व्हरायटीबद्दल आपण एक थोडंसं एक चर्चा करणार आहे. तर जे बघताय आता तुम्ही फळ बघताय हे जर कावेरी हनी नावाची व्हरायटी आहे, तर ह्या फळाचं वजन बघितलं तर जवळपास ह्याचं नेटिंग एकदम दाट नेटिंग आहे. वजन जर पाहायला गेलं तर या फळाचं वजन जवळपास पा पावणे दोन ते दोन किलोच्या आसपास वजन आहे. आणि जर बघायचं हे सोडून सेटिंग जर बघायला गेलं तर पूर्ण आता तुम्ही सेटिंग बघू शकताय. बघा हा माल हा पूर्ण सरासरी सेम वजन आहे, सेटिंग एकदम चांगली आहे, व्हरायटी एकदम एक्सलंट आहे. किपिंग क्वालिटीचं जर बोलायला गेलं तर एकदम चांगल्या प्रकारचे सेटिंग आहे आणि किपिंग क्वालिटी एकदम चांगली आहे ह्याच्यामध्ये, जे की आपण ओपनच्या वीस टनाच्या दहा टनाच्या गाड्या ओपन लोडिंग करून घेऊन जाऊ शकतो अशी किपिंग क्वालिटी आहे. जर डेट बघितलं तर ह्याला डेट ह्याचं आज मॅच्युरिटीला आले पण डेट ह्याचं तुटणार नाही, सोडणार नाही, ह्याला डेटाला ओढूनच काढावं लागेल ह्या पद्धतीचं डेट डेट आहे ह्याचं. आणि डायरेक्ट एक्सपोर्टसाठी जम्मू काश्मीरचे व्यापारी ह्याला डिमांड करतायत. तर अशा प्रकारची कावेरी सीडची हनी व्हरायटी आहे. तर आपले शेतकरी बांधव आहेत त्यांच्याकडून तर आपण शेतकरी बांधवाकडनं पण माहिती घेणार आहे. त्याआधी ह्या व्हरायटीचं एक प्रमुख युएसपी सांगतो. एक तर एक समान फळं येतात, याला येणारा माल हा खूप व्हेरिएशन मध्ये न येता एक समान एक दोन तोड्यामध्ये बऱ्यापैकी माल निघतो. एक ते दीड ते दोन सव्वा दोन किलोपर्यंत साईज होती आणि किपिंग क्वालिटी चांगली आहे, त्यासोबत सोबत नेटिंग चांगली आहे. स्वीटनेस ह्याच्यामध्ये चौदा ते साडे चौदा टक्केपर्यंत स्वीटनेस टी एस एस आहे याच्यामध्ये, म्हणजे गोडीला चांगला आहे आणि स्मेलही चांगला आहे. जसं की आपला देशी खरबुजाचा स्मेल होतो त्या पद्धतीचा याच्यामध्ये स्मेल आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांची आपण थोडक्यात मुलाखत घेणार आहेत. दादा, आपलं नाव सांगा आपल्या प्रेक्षकांना,
मी उमेश विठ्ठल गोपने, राहणार ढोकरी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
माझा नंबर त्र्याण्णव बावीस चौदा झिरो सात प पंच्याण्णव.
तर आज आपण हे कुठल्या कंपनीची व्हरायटी लावलेली आहे आणि आपल्याला या व्हरायटी बद्दल काय वाटतं एक आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात माहिती सांगा.
एकदम क्वालिटीचा माल आहे.
क्वालिटी दर्जाची क कावेरी या प्लॉट आहे. साईज सरसकट जवळजवळ मला वाटतं नव्वद टक्के साईज पावणे दोन किलोच्या आसपास आहे आणि एकदम
व्हरायटीचं नाव आहे हनी नावाची व्हरायटी कावेरी कंपनीची.
हा एक सात हजार रोपाची लागवड केलेली आहे.
सात हजार रोपं. आणि कुठून रोपं आणली तुम्ही?
दिवडीवरनं थोरात सरांच्या नर्सरीत
ओके, सात हजार. आता तुमच्या गावामध्ये बऱ्याच व्हरायटीची लागवड झालेली आहे, त्यांचं नाव आपल्याला नाही घ्यायचं काही, पण त्या व्हरायटीमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
भरपूर फरक वाटतो.
काय म्हणजे त्यांच्या प्लॉटचं आता सध्याची कंडिशन काय आणि तुमच्या प्लॉटची कंडिशन काय आहे आणि तुम्हाला त्यांचा ॲव्हरेज किती निघेल वाटतं आणि आपल्या ह्याच्यामध्ये काय फरक वाटतो?
एक आता ही कावेरी हनी कावेरी जी आहे प्लॉट, ही प्लॉट साधारणतः एकोणीस ते वीस टन निघाय पाहिजे.
ओके. आणि आता तुमचेच मित्र लोकांनी व्हरायटी लावली, त्यांच्यामध्ये काय प्रॉब्लेम आला मेजर अदर कंपनीच्या व्हरायटीमध्ये?
हार्वेस्टिंगला आले प्लॉट सगळं पूर्णपणे बसले थेट स्टेजला.
तर दादा ही जी व्हरायटी आहे, तर आपण हनी नावाची जी व्हरायटी सेटिंग बघितली आपण, प्लॉट बघितला, आज काढणीला प्लॉट आलेला आहे. त्याच्यामध्ये एकतर नेटिंग चांगली आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे, स्वीटनेस चांगला आहे, म्हणजे सर्व गुण संपन्न अशी एक व्हरायटी आहे कावेरी सीडची.
हो.
सध्या आपल्याकडं कसं बियाण्याची नवीन लॉट येतोय, जर आता आपण काही नवीन लागवड करणार असेल तर येणाऱ्या हंगामामध्ये कावेरी सीडचं हनी हे खरबूज लागवड करून आपणही आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करावी. जसं की आपल्या कावेरी सीडचं ब्रीदवाक्य आहे की शेतकऱ्याचा प्रगतीचा राजमार्ग, तसाच तुमच्या प्रगतीचा राजमार्ग दादांच्या झाला कावेरी हनी, तसाच आपल्याही सर्व शेतकरी बांधवांच्याही प्रगतीचा राजमार्ग कावेरी सीड्सच्या मा माध्यमातून आम्ही व्हावं एवढीच अपेक्षा देवाचरणी व्यक्त करतो. नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस आहे, इतकं टेम्परेचर आहे, इतक्या टेम्परेचरमध्ये तुम्ही प्लॉटचं थोडंसं इकडं पाठीमागून शूटिंग बघताय आपण, तर पूर्ण प्लॉट असा हा एकदम हिरवागार प्लॉट आहे. आज दिवस किती आहे दादा प्लॉटचा लागवड केल्यापासून रोप? साठ साठ पासष्टच्या दरम्यानचा दिवस झालेले आहेत, तरी पण एकदम असा प्लॉट ग्रीनरी आहे, जसा की बाबा आता फ्रेश प्लॉट लागवड झालेला आहे.
हो हो.
इतका माल अंगावर असूनही प्लॉट विल्टिंग नाही आहे आणि जास्त त्याच्यामध्ये कुठल्याही व्हायरसचं प्रेशर दिसत नाही. एकदम जंगली व्हरायटी असल्याने व्हरायटी, पण किपिंग क्वालिटीला तोड नाही ह्या व्हरायटीला. ह्याच्यावरती माणूस खरबुजावरती माणूस बसू शकतो अशी व्हरायटी आहे, उभारू शकतो. आणि लॉंगच्या ट्रान्सपोर्टेशनला आपण विदाऊट कॅरेट न भरता डायरेक्ट माल जसा कलिंगड भरतो त्या पद्धतीनं आपण माल हा पाठवतोय जम्मू काश्मीरलाही. तर आपल्या शेतकरी दादांचाही तुम्ही नंबर घेतलेला आहे, काही शंका असेल तर तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्ही माझाही नंबर घेऊ शकताय. माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी झिरो सात एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, लहू पाटील. काही अडचण असेल तर कुठल्याही पिकासंदर्भात माहिती हवी असेल तर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.